ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या चालकांकडून लोक अदालत आणि वाहतूक शाखेच्या माध्यमातून पंधरा लाख सदुसष्ट हजार आठशे रुपयांची वसुली वाहतूक पोलिसांकडे झाली आहे. विशेष म्हणजे एकाच दिवसात एवढ्या मोठ्या प्रमाणात ही वसुली झाली. यात बाराशे पंचवीस वाहन चालकांनी न्यायालयामध्ये उपस्थित राहून आठ लाख बारा हजार नऊशे रुपयांचा दंड भरला, तर बाराशे सदुसष्ट चालकांनी सात लाख त्रेसष्ट हजार नऊशे रुपयांचा दंड कायदेशीर प्रक्रिया टाळण्यासाठी वाहतूक उपशाखेत तडजोड करून भरला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या चालकांवर वाहतूक पोलिसांकडून वारंवार कारवाई केली जाते. मात्र लावलेला दंड वसूल करण्यासाठी अनेकदा आवाहन करून वाहन चालक दंड भरत नाही. अशा वाहन चालकांवर न्यायालयीन प्रक्रिया राबवण्यासाठी वाहतूक पोलिसांनी या वाहन चालकांवर न्यायालयीन कारवाईसाठी लोक अदालतच्या माध्यमातून न्यायालयात उपस्थित राहण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.